<Sanitary> था था चर्चा झाली कारखाना महत्वाचा आहे काल चर्चा दोन मानांचं होत दुसऱ्या मनाला आधी विचार त्यांचं माझं मनोमिलन व्हायला एकतर्फी प्रेम नको एकतर्फी नको आणि अरविंद बाईने जबाबदारी घ्यावी त्यांनी आम्हाला उपदेश केलाय त्यांच्या पंच्याहत्तर दिवस अरविंद बाईने करून द्या मनोमिलन कुठं काय तुम्ही मनोमिलन करा म्हणलंच नाही मी बाटा म्हणलं हे काय म्हटले विकासाच्या कामात मध्ये येऊन आम्ही येतोय आम्ही केलेल्या कामात यांचं काय काय झालंय ते बोलेन मी ते इलेक्शन लागले त्या मनोमिलन हा प्रश्न एकट्याचा नसून एकतर्फी न होत नाही विकासाचं राजकारण करायचं असेल तर मनोमिलन होईल सत्तेचं राजकारण करायला पाहिजे तर विचार करण्यात येईल वरिष्ठांनी सांगितलं तर होईल नाही तो होणार नाही शेवटी चालायचं तर चालेल व्हायचं ते होईल निर्णय कोणाचा ते लोकांच्या लोक तर होतील <laughs> चाललंय तुम्हाला परत परत सांगते